नमस्कार मित्रांनो, नाशिक रियाल्टी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे पुन्हा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण जत्रा हॉटेल येथील कोणार्क नगरमध्ये प्रोजेक्ट बघणार आहोत. या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला टू बी एच के आणि one B H K flats बघायला मिळतील. तर या प्रोजेक्टचे लोकेशन जे राहणार आहे ते नाशिकमधील जत्रा हॉटेल परिसरातील शिवकृपा स्वीटच्या परिसरामध्ये आहे. समोरील बाजूस तुम्ही शिवकृपा स्वीट बघू शकता. यालाच लागून आतमध्ये जाणारा जो रस्ता आहे अठरा मीटर डी पी रोड, या रोडलाच आपला प्रोजेक्ट आहे. या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला स्पेशियस असे टू आणि one B H K flats बघायला मिळतील. एका मजल्यावरती पाच फ्लॅट्स इथे प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. बिल्डिंग ही पाच मजल्याची आहे आणि पूर्ण पंचवीस फ्लॅट आहेत. एका मजल्यावर तीन वन बी एच के आणि दोन टू बी एच के देण्यात आलेले आहेत. मित्रांनो, आता आपण one B H K flat बघणार आहोत. एंट्रीला वुडन फिनिशमध्ये डोअर देण्यात आलेला आहेत. हॉलमध्ये P O P fall ceiling करून देण्यात आलेले आहेत. हा वन बी एच के सहाशे पस्तीस स्क्वेअर फीटचा फ्लॅट आहे. याला प्रत्येक रूमला गॅलरी देण्यात आलेली आहेत, हॉलला, किचनला आणि बेडरूमला. मित्रांनो, पूर्ण प्रोजेक्टचे काम हे लाल विटामध्ये करण्यात आलेले आहेत. पॉलीकॅबचे वायरिंग वापरण्यात आलेले आहे, तसेच प्रेसफिटचे स्विचेसही वापरण्यात आलेले आहेत. अतिशय ब्रँडेड वस्तूंचा वापर करण्यात आलेला आहे. ही पहिली बाल्कनी बघू शकता तुम्ही. टॉयलेट बाथरूम हे सेपरेट देण्यात आलेले आहेत. तसेच वन बी एच के फ्लॅटला कोणीही वेस्टर्न फिटिंग देत नाहीत, आपण दे आपण दिलेली आहे. हे बाथरूम बघू शकता. पूर्णपणे वास्तूनुसार बनवण्यात आलेला आहे हा फ्लॅट.
वरील बाजूस कडप्पा देण्यात आलेला आहे. आग्नेय कोपऱ्यात किचन देण्यात आलेला आहे. वॉलला पूर्णपणे टाईल्स दिलेल्या आहेत. मित्रांनो, अॅमेनिटीजमध्ये तुम्हाला सी सी टी व्ही कॅमेरे, लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप आणि सोलर पॅनल देण्यात आलेले आहेत. बिल्डिंगची जी कॉमन लाईट असणार आहे ती पूर्णपणे सोलर पॅनलवर असणार आहे, त्यामुळे त्याचा मेंटेनन्समध्ये काहीही चार्जेस नाही. मित्रांनो, हा जो one B H K flat आहे तो सहाशे पस्तीस स्क्वेअर फीटचा आहे आणि ह्याची किंमत बावीस लाख रुपये खरेदी खर्चासहित तुम्हाला मिळणार आहे. लिव्हिंगला ही व्हेंटिलेशनसाठी विंडो देण्यात आलेली आहे. तसेच बेडरूमला गॅलरी देखील देण्यात आलेली आहे. वन बी एच केला तीन गॅलरी कोणताही बिल्डर प्रोव्हाइड करत नाही. आता आपण या प्रोजेक्टमधील two B H K flat बघणार आहोत. मित्रांनो, हा टू बी एच के एक हजार पन्नास स्क्वेअर फीटचा फ्लॅट आहे. अतिशय प्रशस्त असा हा two B H K flat आहे. वरील बाजूस P O P fall ceiling करून देण्यात आलेले आहे. मित्रांनो, या प्रोजेक्टच्या पुढील आणि मागील बाजूस फक्त रो हाऊसेस आहेत, त्यामुळे व्हेंटिलेशनसाठी कोणताही अडथळा निर्माण होत नाही. अतिशय चांगल्या प्रतीचे व्हेंटिलेशन येते. लिव्हिंगची बाल्कनी तुम्ही बघू शकता. बांधकामाची क्वालिटी ही प्रत्यक्षात जर तुम्ही बघितली तर अतिशय प्रीमियम क्वालिटी वापरण्यात आलेली आहे. तसेच या प्रोजेक्टला ब्रश आणि रोलरने पेंट नाही करण्यात आलेला, हा पूर्ण पेंट हा मशीनने करण्यात आलेली आहे, त्यामुळे याची ॲक्युरसी एकदम करेक्ट आहे. ही किचनची ड्राय बाल्कनी बघू शकता. येथे वॉशिंग मशीनचा पॉईंट देखील काढून देण्यात आलेला आहे. आग्नेय कोपऱ्यात किचन पूर्णपणे वास्तूनुसार बनवण्यात आलेला आहे. इथे टाइल्स बसवून देण्यात आलेले आहे. ही कॉमन टॉयलेट वॉशरूम तुम्ही बघू शकता.
आता मित्रांनो, आपण या फ्लॅटमधील मास्टर बेडरूम बघणार आहोत. मास्टर बेडरूमला व्हेंटिलेशनसाठी एक विंडो देण्यात आलेले आहे. तसेच attach toilet common common toilet washroom देखील प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. पूर्णपणे वेस्टर्न फिटिंग बसवण्यात आलेले आहे.